आपण पाहत आहात स्वराज्य संदेश, बातम्या लोकहिताच्या.
जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही आणि माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी जो विषय घेतलेले आहेत ते रिपीट देखील करणार नाही. ही परांडा शहरासाठी अतिशय महत्वाची अशी निवडणूक आहे. मी ठाकूर साहेब, सिद्धिवाल साहेब, रणजित दादा, रणबागुल साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे सर्व नेते मंडळी, काँग्रेसचे सर्व मंडळी, अनेक पक्ष संघटना मिळून आपण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. एका विचाराने आपण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि हे करत असताना पंधरा दिवसापूर्वी विरोधी पक्षाच्या लोकांनी एक मेळावा या ठिकाणी घेतला नगरपालिकेच्या संदर्भात, काल एक घेतला. भाषणामध्ये त्यांनी काय सांगितलं, भाषण तुम्ही ऐकलं का? कालचं भाषण करत असताना त्यांनी मतदाराची चेष्टा केली. काय म्हणाले आमदार? आमदार म्हणाले की परांडा शहराला मी शंभर टक्के लाईट मोफत देतो. कुणी मागितली होती का त्यांना लाईट मोफत? कुणी मागितली का? आपण नगरपालिकेची निवडणूक लाईट माफ करण्याचा अधिकार कॅबिनेट मीटिंग वाल्यांना, सरकारला, आणि महाराष्ट्रामध्ये फक्त एका शहराची वीज मी माफ करतो अशा पद्धतीचे वक्तव्य करून आपल्या जगात नाही म्हणतायत, आपल्या लोकांची चेष्टा करून गेले. व्यापाऱ्यांची लाईट माफ करतो म्हणाले, शेतकऱ्याची करतो म्हणाले, घराची करतो म्हणाले आणि तुमच्या इंडस्ट्रीयल सुद्धा माफ करतो म्हणाले. अहो, फक्त शेतकऱ्यांना योग्य दाबाने आपण चोवीस तास लाईट दिली तर शेतकरी आपल्याला डोक्यावर घेऊन नाचल. परंतु शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चेष्टा करण्याचं काम ह्या आमदारांनी काल केलेलं आहे. दुसरं वक्तव्य त्यांचं की मी या मतदारसंघामध्ये एअरपोर्ट, फार्मिंग एअरपोर्ट, आता फार्मिंग एअरपोर्ट म्हटलं तर बऱ्याच जणांना कळणार सुद्धा नाही. त्यांनी सांगितलं समजून फार्मिंग एअरपोर्ट म्हणजे काय, की आपल्या मतदारसंघामध्ये मी एअरपोर्ट तयार करणार, विमानतळ तयार करणार आणि आपल्या शेतकऱ्याचा माल त्या विमानामध्ये घेऊन दुसऱ्या देशामध्ये पाठवणार.
अरे आपलं सोयाबीन ह्या गावातून दुसऱ्या गावामध्ये जाईना सध्या, आणि हे आपला माल परदेशात पाठवायला चालले. भूमचं आणि परंड्याचं बस स्टँड ह्याला करणं होईना आणि गप्पा मारतो विमानतळाच्या. आपल्या शेतकऱ्याची, आपल्या शहरातल्या नागरिकाची चेष्टा करण्याचं काम हे आमदार करत आहे. त्याच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी आलते, त्यांनी काय सांगितलं की माझ्याकडे एक लाईन लिस्ट द्या, लगेच लिस्टच्या सर्व तरुण पोरांना मी नोकऱ्या देतो. नोकऱ्या कधी देतो? नगरपालिकेचं इलेक्शन झाल्यावर एक महिन्याने. अरे बाबा, आज तुला कोण अडवलं होतं? पाच वर्षापासून तू आमदार आहेस, विधान परिषदेवर चार वर्षापासून आमदार होता, आठ वर्ष या मतदारसंघाचं नेतृत्व करतोय, त्यावेळेस तुम्हाला कोणी अडवलं होतं का नोकऱ्या लावायला? नगरपालिका आली म्हणून तुम्ही म्हणताय माझ्याकडे लिस्ट द्या, तुम्हाला नोकऱ्या लावतो, पण कधी? तर इलेक्शन झाल्यावर एक महिन्याने. अशा भूलथापा मारण्याचं काम या त्याने अनेक घोषणा मागच्या काळामध्ये केल्या होत्या, सगळ्यांचा मी उल्लेख करणार नाही, एक दोनच घोषणा या ठिकाणी त्यांनी ज्या केल्या होत्या त्याच्यावर बोलणार आहे. आपल्या परंडा शहराला सगळ्यात महत्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे रस्ता, वीज, पाणी आणि आपल्या शहराला लागणाऱ्या सर्व सुखसुविधा. शहराची मार्केट वाढवायचं असेल तर आपल्या इथल्या तालुक्यातल्या शहरातल्या लोकांकडे शेतकरी आणि पैसा यायचा असेल तर आपल्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे. ही सिंचनाची कामं मी स्वतः ठाकूर साहेब, तात्या, सिद्धिवाल साहेब यांनी मागच्या दहा पंधरा वर्षामध्ये केलंय. एक सीना कोळेगाव धरण झालं, मी आमदार असताना त्याचं काम झालं, आम्ही सर्वजण सर्वांचा हातभार त्या ठिकाणी लागलेला आहे. तर पाचशे कोटी रुपयाचं ऊसाचं पेमेंट आपल्या तालुक्यामध्ये येते आणि हे पेमेंट आल्यामुळं आज परंड्याचं मार्केट अतिशय मोठं असं मार्केट झालेलं आहे.
सीना कोळेगावचं काम आपण केलं, परंतु गेल्या पाच वर्षापूर्वीच उजनी धरणाचं पाणी सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये येणं गरजेचं होतं. ह्यांनी अनेक तारखा दिल्या पाच वर्षापासून, परंतु आजपर्यंत उजनी धरणातलं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये का आलं नाही, ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या आमदारांना या ठिकाणी देणं गरजेचं आहे. ते जर पाणी आलं असतं तर आजच्या पेक्षा सुद्धा दहा पटीनं मार्केट आपल्या परांड्याचं वाढलेलं असतं. याचा विचार आपल्या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज जमिनीचे भाव काय झालेले आहेत परांड्याचे? पुण्याच्या भावाच्या बरोबरीने आपल्या जमिनीचे भाव का गेले? तर शेतकऱ्यांकडं पैसा शेतीच्या माध्यमातून आला आणि येणाऱ्या काळामध्ये परांडा शहराचं मार्केट सिंचन क्षेत्र वाढवून आपण या ठिकाणी करणार आहोत, हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. बोलण्यासारखं बरंच आहे. त्यांनी माझ्यावर टीका केली, टीका करू द्या माझ्यावर, धोरणात्मक असं ही काम केलं ती काम केलं केलं नाही म्हणून टीका करू द्या, काही अडचण नाही, त्याचं उत्तर दिलं असतं. परंतु भाषणामध्ये त्यांनी माझ्यावर काय टीका केली तर मला बुटक्या म्हणाले. काय बुटका? अरे लहान पोरं सुद्धा भांडणामध्ये चांगली भांडणं करतेत. आमदार माणूस, मंत्रीपद घेतलेला माणूस आणि मला बुटका म्हणतो. आता मला जर ती बुटका म्हणत असल तर मी त्याला नक्का म्हणणार नाही, असला तरी म्हणणार नाही. आणि जर म्हटलं तर आता बुटका, तर तू काय अमिताभ बच्चनची अवलाद आहे का बाबा? आम्हाला दोघांना समोर उभा केलं तर नक्कीच त्याच्यापेक्षा थोडा तरी मी उंच आहे, आणि कामाची उंची तर शंभर टक्के त्याच्यापेक्षा जास्त आहे. आमदारांनी काय टीका करावी हे कळालं तरी पाहिजे. दुसरी टीका काय केली भाषणामध्ये, म्हणाले ह्या गाबड्याला पक्षामध्ये काय घ्यायची गरज होती? अहो लहान मुलं तरी ह्याच्यापेक्षा चांगलं एकमेकाला भांडते. मला या ठिकाणी सांगायचंय की ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्याच्या संस्थेवर नोकरी करत होता त्यावेळेस अठ्ठावीसव्या वर्षी मी विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आलेलो होतो आणि तुम्ही मला गाबडे म्हणता.
मला आपल्या मतदारसंघामध्ये, महाराष्ट्रामध्ये राहुल भैया मोटे आमदारापेक्षा भैया आदराने मला लोक बोलतात. आणि तुमची ओळख काय? काय ओळख आहे त्यांची? मी सांगितलं का? महाराष्ट्रातली जनता खेकडा म्हणती, हपकीन म्हणती, ते काय बोलत नाही. मी सर्वात भ्रष्टाचार असणारा मंत्री, अँब्युलन्स घोटाळा करणारा मंत्री, आरोग्य खात्यात घोटाळा करणारा मंत्री, आरोग्य खात्याच्या कर्मचाऱ्याच्या भरतीमध्ये घोटाळा करणारा मंत्री, जलसंधारण खात्यामध्ये घोटाळा करणारा मंत्री, एवढे घोटाळे केले की त्याच्या पक्षाच्या लोकांनी ह्या वेळेस त्याला मंत्रीपद दिलं नाही. ही एवढं भाषणामध्ये बोलतोय की त्याच्या पक्षाच्या लोकांना आणि पक्षालाच अडचणीत आणतोय. त्यामुळे ते म्हणाले की बाबा ह्याला मंत्रीपदच देणं नको. काल सुद्धा तुमची रॅली झाली, इथल्या लोकांना वाटत होतं हिने बोलूच नाही, किती मिनिटाचं भाषण केलं ह्याने बोलूच नाही, आलं की मतदान कमी करून जाते म्हणाले. आणि ठाकूर साहेब भूमला भूमला तर माईकच हातात दिला नाही म्हणाले, भाषण आपण ठेवलंच नाही म्हणाले. कारण त्या पॅनलच्या लोकांना सुद्धा माहिती आहे की ह्यांनी काय बोललं तर आपलं काहीतरी मतदान कमी करून जाते बाबा. मला ह्यांना विचारायचंय की एक वर्षापूर्वी तुम्हाला लोकांनी निवडून दिलेलं आहे, विधानसभेचं मतदान मागितल्यानंतर तुम्ही आता डायरेक्ट नगरपालिकेचं मतदान मागायला येता, आभार मानायला सुद्धा तुम्ही मतदारसंघामध्ये आले नाही, मतदार तुमच्यावर नाराज आहे. आणि ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ही नाराजी लोक व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही. मला भूमला जायचंय, त्यामुळं अनेक गोष्टी पण बोलत नाही. दुसऱ्या नेत्यांनी देखील इथल्या आमच्यावर टीका केली. ज्या नगरपालिकेला ज्यांना मी पंधरा वर्ष नगरपालिकेला आमदार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून शंभर कोटी रुपये आतापर्यंत मिळवून दिले, त्यांनी आमच्यावर टीका केली. पंधरा वर्षापैकी दहा वर्ष सत्ता आमच्या ताब्यामध्ये होती, पाच वर्ष तात्याच्या ताब्यामध्ये होती. प्रत्येक वर्षी दहा पंधरा कोटी रुपये निधी मी त्यांना आणून द्यायचो. आमदाराचं काम निधी द्यायचंय, नगरपालिकेचं काम त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करणं आहे. आणि ही लोक आज आमच्यावर टीका करते. ह्याच नगरपालिकेचा डीपीडीसीचा निधी ह्या तानाजी सावंत यांनी रद्द केलेला होता. माझा निवडणुकीमध्ये पराभव झाला असताना सुद्धा मी अजितदादांकडे गेलो आणि हा कॅन्सल झालेला निधी या ठिकाणी या नगरपालिकेला मिळवून दिला. आमदार नसताना परत पाच पाच कोटी रुपये असं पंचवीस कोटीचा निधी पराभव झाल्यावर सुद्धा ह्या नगरपालिकेला मिळवून दिला. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना ही नगरपालिका ताब्यामध्ये जेवढे रस्ते झालेत, जेवढे या ठिकाणी कामं झालेत, ती सर्व माझ्या माध्यमातून झालेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून झालेत, हे देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.